जय भीम मित्रांनो, नुकतंच आपण बघितलं तर संपूर्ण भारतामध्ये जो 77वा प्रजासत्ताक दिन आहे तो अतिशय मोठ्या उत्साहानं जल्लोषामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन हा जो संविधान दिवस 26 नोव्हेंबरचा जो हा दिवस आहे, या दिवशी आपल्या देशाला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मसुदा समितीच्या माध्यमातून या देशाला जे आहे ते संविधान दिलेलं आहे आणि या संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण जो भारत आहे तो चालवला जातो. देशातील जे लॉज आहेत, देशातील जे कायदे आहेत, देशातील प्रत्येक प्रायव्हेट असो किंवा सरकारी असो, या ऑफिसमधील चालणारे जे कामकाज आहेत, प्रत्येक कर्मचाऱ्यांचे जे रूल्स काय असेल किंवा जे नियम असेल किंवा त्यांच्या नोकऱ्या असेल, या देखील या संविधानाच्या कायद्यांच्या अंतर्गत संपूर्ण देशामध्ये राबवल्या जातात. आणि आपण बघितलं तर 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनी नाशिक या ठिकाणी एक नुकतीच घटना घडलेली आहे. त्या ठिकाणचे जे पालकमंत्री आहेत, जे गिरीशजी महाजन यांनी फार मोठं लांबलचक भाषण दिलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी स्वतः बाबासाहेबांचं नाव न घेतल्यामुळं तिथे वन विभागामध्ये, महाराष्ट्र शासन यांच्या वन विभागामध्ये असणाऱ्या MADHAVI JADHAV ज्या आहेत त्यांनी त्यांना त्या ठिकाणी प्रखर असा विरोध केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं होते की ज्या बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं, ज्या बाबासाहेबांनी या देशाला संविधान देऊन या संविधानाचा संपूर्ण जो कारभार आहे तो त्यांच्या या संविधानावरती चालला जातो. आपला जो हा देश आहे हा या देशाच्या या डॉक्युमेंटवरती चालला जातो आणि ज्या संविधानकर्त्यांनी या देशाला अशा प्रकारचं डॉक्युमेंट दिला, अशा प्रकारची लिगली कायदा दिला, त्या संविधानकर्त्यांचंच नाव संपूर्ण भाषणामध्ये तुम्ही घेतलं नाहीत आणि त्यामुळे MADHAVI JADHAV ज्या आहेत त्यांनी त्या गोष्टीला त्या ठिकाणी प्रखर असा विरोध केलेला आहे. त्यांचं असं त्या स्टेटमेंटमध्ये असं म्हणणं होतं की मी ही नोकरी सोडेन किंवा जमेल ते काम करेन, पण तुम्ही बाबासाहेबांची जी ओळख पुसण्याचा प्रयत्न करत आहात तो कदापि मी सहन करणार नाही किंवा माझ्यासारख्या ज्या रणरागिणी आहेत, ज्यांनी बाबासाहेबांच्या जीवनाच्या संपूर्ण संघर्षातून अशा प्रकारच्या ठिकाणी ज्या ज्या रणरागिणी पोचलेल्या आहेत, ज्यांनी स्वतः अशा प्रकारचा कष्टमय संघर्षाचा अभ्यास करून संविधानाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन असेल, भारत सरकार असेल, यांच्यामध्ये ज्या ज्या व्यक्तींना अशा प्रकारचा मान, सन्मान, सत्कार, आदर, नोकरी हे सगळं मिळालं आणि हे सगळं देण्यासाठी स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी आपली जी मुलं आहेत ती या देशाला दान दिलेली आहेत. स्वतः बाबासाहेबांनी आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं आणि या देशाचं जे भवितव्य आहे या संविधानाच्या माध्यमातून उभ्या जगाला दिलं. आणि या प्रजासत्ताक दिनीच जर का बाबासाहेबांचं तुम्ही नाव घेणार नसाल, बाबासाहेबांची तुम्ही जर ओळख पुसणार असाल तर अशा ज्या रणरागिणी आहेत त्या आपणाला वेळोवेळी पुढे येताना दिसतात, दिसत राहतील. आणि म्हणून याच निमित्तानं आपण जर बघितलं तर त्या ताईंचा जो हा संघर्ष होता, त्यांच्या मनात असलेली संविधानाबद्दलची जी अस्मिता होती किंवा बाबासाहेबांवरती असणारं जे प्रेम आहे ते आपणाला त्या ठिकाणी दिसून येतं. आपण बघितलं तर MADHAVI JADHAV या महाराष्ट्र शासनाच्या आपण बघितलं तर जो वन विभाग आहे त्यामध्ये त्या वनरक्षक म्हणून काम करतात. आणि आपण बघितलं तर गिरीशजी महाजन हे स्वतः पालकमंत्री आहेत नाशिक जिल्ह्याचे आणि त्या ठिकाणी ते या प्रजासत्ताक दिनाला मार्गदर्शन करत असताना फार मोठी महापुरुषांची यादी त्यांनी आपल्या भाषणामध्ये काढली. पण ज्यांच्यामुळे हे संविधान लागू झालं, ज्यांच्यामुळे हा प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो, त्यांचं नाव जर आपण घेत नसू तर कशा प्रकारचं पालक मंत्रीपद आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भूषवत आहोत किंवा संपूर्ण आपल्या राजकारणामध्ये कशा प्रकारचं पालकत्व आपण स्वीकारलं आहे याची लोकजनमान्यतामध्ये तुमची कीव कराशी वाटते. कारण पालकमंत्री हे नेहमी, पालक या शब्दाचा अर्थ असा आहे की जे नेहमी सगळ्या समूहाला एकत्र घेऊन चालण्याचा प्रयत्न करत असतात, प्रत्येक जनसमूहामध्ये जाऊन राजकारण करण्याचा प्रयत्न करत असतात, प्रत्येक समाज घटकाला, प्रत्येक विचार घटकाला, प्रत्येक जाती प्रवराचा त्याच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून पालक हे नेहमी उच्च स्तरावरती असतात. पालक हे नेहमी आपल्या ज्यांच्यामुळे आपण या पालक पदावरती आहोत त्यांचं नाम घेण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांचे जे विचार आहेत ते जनमानसामध्ये पोचवण्याचे काम करत असतात. त्यांनाच खऱ्या अर्थानं पालकमंत्री असं आपण म्हणत असतो. पालक हे नेहमीच येणाऱ्या पिढीला एक नवीन आदर्श द्यायचं काम करत असतात. पालक हे नेहमीच येणाऱ्या देशाला पुढे घेऊन जायचं काम करत असतात. पालक हे नेहमीच इतर वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये एक सामंजस्य करार घडवून आणण्याचा प्रयत्न करत असतात. आणि या पालकमंत्री असताना देखील त्यांना ज्या बापामुळे आपण या संविधानाच्या पालकमंत्री पदावरती बसलो, ज्या संविधानामुळे आपण लाल दिव्याच्या गाडीमधून फिरतोय, ज्या संविधानामधून आपण चांगल्या प्रकारचं खातोय, ऐकतोय, समाजामध्ये आपला मान, प्रतिष्ठा, सन्मान किंवा जे हे मंत्रिपद आहे, जे ही लाल दिव्याची गाडी आहे, ती देखील ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला दिली, त्यांचं जर नाव आपणाला आठवत नसेल तर अशा प्रकारच्या मंत्रिपदावरती राहण्याचा आपला बिलकुल हक्क नाही आहे, असं मला या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर त्यांना जर का संपूर्ण भाषणामध्ये प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व नेमकं काय तेच जर समजलं नसेल तर येणाऱ्या पिढीला अशा प्रकारचे जे राजकारणी आहेत ते काय म्हणून प्रजासत्ताक दिनाचं भाषण देत असतील किंवा कशा प्रकारे याचं महत्त्व पटवून देत असतील असा विचार आपल्या मनामध्ये येतो. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं तर या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं बरेच सारे लोक जे आहेत ते वेगवेगळ्या देवांची देवींची पूजा करताना आपल्याला दिसत असतात. आणि म्हणून प्रजासत्ताक हा प्रजेचा विजय आहे किंवा प्रजासत्ताक म्हणजे या देशातील लोकांनी आपल्या हिताकरता, आपल्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी किंवा आपला जो संपूर्ण देशाचा कारभार आहे तो निवडून देण्यासाठी जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो ते लोकांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या संसद असो किंवा विधानसभा असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असो, या ठिकाणी अगदी ग्रामपंचायतीपासून ते देशाच्या संसदेपर्यंत जे जे लोक निवडले जातात ते लोक लोकांनी केलेल्या कामासाठी किंवा लोकांच्या प्रश्न सोडवण्याच्या अशा प्रकारच्या तरतुदीसाठी निवडून देत असतात. आणि म्हणून ज्यांना प्रजासत्ताक दिनाचं महत्त्वच माहीत नाही, ज्यांना प्रजासत्ताक दिन कोणामुळे तोच माहीत नाही, ज्यांना प्रजासत्ताक दिनामुळं देशाचा राज्यकारभार चालला जातो तेच जर त्यांच्या आठवणीत राहत नसेल तर मग अशा प्रकारच्या लोकांच्या आठवणीत राहतं काय? आपण जर बघितलं तर भारताची, महाराष्ट्राची एक विशिष्ट अशी प्रकारची एक आचारप्रणाली आहे, विचारप्रणाली आहे. या विचारप्रणालीने महाराष्ट्राला प्रबोधनाचा एक खूप मोठा वारसा लाभलेला आहे. आणि या प्रबोधनाच्या वारसामध्ये जर का तुम्हाला या महापुरुषांची नावं आठवत नसेल, त्यांचं जर नाव तर दूरच राहिलं, नावच आठवत नसेल तर काम तरी काय करणार किंवा त्यांची दिशा पुढे घेऊन काय जाणार? आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये असे जे भामटे आहेत ते लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम करत असतात. जे ज्या संविधानाच्या माध्यमातून सर्व हक्क, आदर, अभिमान, मान, पद, प्रतिष्ठा मिळवतात, VIP खातात, VIP जगतात, VIP राहतात, VIP बोलतात, त्यांना जर का हे VIP पण कोणामुळं हेच जर अजून समजलं नसेल तर अशा लोकांना घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. आजचा जो हा 21वं जे शतक आहे ते तंत्रज्ञानाचं आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या विसरणारी लोकं जर का राजकारणामध्ये आली तर अशा लोकांना घरी बसवण्याची ही टेक्नॉलॉजीची नवीन संधी मित्रांनो आपल्या हातामध्ये आलेली आहे.
तुमच्या हातामध्ये असणारा मोबाईल, व्हॉट्सअप किंवा इंस्टाग्राम किंवा संपूर्ण सोशल मीडिया याच्या माध्यमातून जे जे लोक बाबासाहेबांना विसरतात, जे जे लोक बाबासाहेबांचा अशा प्रकारे अपमान करतात, जे जे संविधानाच्या विरोधात अशा प्रकारची काम करतात, अशा लोकांना, अशा विसरणाऱ्या लोकांना आज आपणाला घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून पक्ष कोणताही असू दे, प्रत्येक पक्षामध्ये जर का अशा प्रकारच्या व्यक्ती असतील, अशा प्रकारच्या बाबासाहेबांच्या विरोधात काम करणाऱ्या व्यक्ती असतील, तर त्यांना घरी बसवण्याची हे वेळ आलेली आहे. आणि म्हणून MADHAVI JADHAV जे आहेत त्यांनी अतिशय कष्टातून, संघर्षातून ही जी महाराष्ट्र शासनाची जी नोकरी आहे ती मिळवलेली आहे. त्यामुळे तिथे ते भाषण ऐकत असताना ज्या महापुरुषामुळं आपण त्या जागी उभे आहोत, ज्या महापुरुषामुळे हा देश चालला जातो, ज्या महापुरुषामुळे हा दिन संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा होतो, देशात साजरा होतो, त्या व्यक्तीचं जर नाव घेतलं नसेल, त्या व्यक्तीमुळे आपण घडलो असेल, त्या व्यक्तीमुळे आपणाला आपली जागा मिळाली असेल, तर अशा कित्येक माधवींच्या मनामध्ये अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत किंवा अशा प्रकारच्या प्रश्नांना वाचा फोडण्याची जी हिंमत आहे ती निर्माण होत असते. आणि म्हणून मला या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे की हा जो देश आहे, हा जो प्रजासत्ताक दिन आहे, तो कोणाच्या धर्माच्या, देवाच्या, अल्लाच्या किंवा कोणत्याही कुराण पुराणांच्या नावावरती चालत नाही. तर हा जो देश आहे तो 26 जानेवारी 1949ला स्वतः बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं आणि 1950 पासून ते या संपूर्ण देशामध्ये लागू झालं. आणि म्हणून हा जो दिवस आहे तो प्रजेचा दिवस आहे. या दिवशी लोकांनी ठरवलं आहे की लोकांच्या प्रश्नांसाठी कोणत्या लोकांना निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून कृपया या दिवशी कोणत्याही प्रकारचे काल्पनिक जे मनामध्ये असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या कृपया आपण बाजू ठेवल्या पाहिजे. लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडेल अशा लोकप्रतिनिधींना स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते संसदेच्या उच्च शिखरापर्यंत निवडून द्यायची ही अमूल्य अशी वेळ लोकांनी निवडलेली आहे. आणि म्हणून हा प्रजासत्ताक दिन आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या माध्यमातून संपूर्ण जे संविधान आहे ते अगदी तळागाळातील स्थानिक स्वराज्य संस्था असेल, वेगवेगळी शासकीय कार्यालये असतील, त्यांच्यामार्फत लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा एक जो कायदा आहे तो बाबासाहेबांनी या देशाला दिला. आणि या दिवसापासून हा देश चालला जातो. इथे कोणत्याही काल्पनिक देवांची, देवतांची, अल्लाची किंवा अजून कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे जे विचार तुम्ही मानता ते या दिवसाला याचं विशेष असं महत्त्व बिलकुल नाही. आणि म्हणून हा प्रजासत्ताक दिन आहे.
या प्रजासत्ताक दिनाला प्रत्येकजण या भारतीय संविधानाला स्वतः पद अर्पण झालेलं आहे आणि या दिवशी हे जे संविधान आहे ते स्वतः अंगीकारून, अधिनियमित करून स्वतः अंगीकृत करत आहेत. अशा प्रकारची शपथ आम्ही भारतीय लोक असं या संविधानामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून कृपया गिरीश महाजन असतील, अजून कोणी असेल, त्यांना जर का ह्या गोष्टी विसरत असेल तर मग त्यांना आठवत काय असेल? त्यांना आठवते मनुस्मृती, जिच्यामधले कायदे जर का तुम्ही वाचलेत तर तिथे माणूस नाकारला जातो. त्यांना आठवते या पुराण काळापासून चालत आलेली जी संस्कृती आहे, देवधर्माच्या नावावरती विशिष्ट प्रकारच्या समाजाला इथून एका बाजूला ठेवलं गेलं. त्यांना शिक्षणापासून, नोकऱ्यांपासून त्यांच्या कित्येक पिढ्या आहे ते या विचारानं बरबाद केलेल्या आहेत. आणि म्हणून त्यांना संविधान नाही आठवणार, त्यांना बाबासाहेब नाही आठवणार, त्यांना हे जे मनूचे किडे आहेत ते त्यांना आठवतात. आणि तशा प्रकारची बाबासाहेबांचं नाव टाळण्याची, तशा प्रकारची बाबासाहेबांचं केवळ नाव घ्यायचं आणि काम मात्र मनूचं करायचं, अशा प्रकारची एक विचारसरणी या देशामध्ये आहे. कृपया ती समजून घ्या आणि अशा प्रकारच्या व्यक्तींना विसरत असतील तर त्यांना घरी बसवा. आत्ताच जे हे जग आहे ते 21व्या शतकाचं आहे, टेक्नॉलॉजीचं आहे. इथे प्रचंड विद्वान जे स्टुडंट आहेत, जे विद्यार्थी आहेत ते निर्माण होत आहेत. कृपया त्यांना राजकारणामध्ये संधी द्या आणि देशाचं भवितव्य घडवण्याची अमूल्य अशी संधी इथल्या तरुणांना उपलब्ध करून द्या. अशा प्रकारची मंगलमय कामना मी या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा MADHAVI JADHAV यांना सपोर्ट या कारणाने किंवा अशाच MADHAVI JADHAV ज्या भीमाच्या रगरागिणी आहेत, वाघिणी आहेत, ज्या एका कवीने फार छान लिहिलं आहे की जागा असावं भीमाचं पिल्लू हे जागा असावं. आणि म्हणून एका कवीने पुन्हा एकदा फार छान लिहिलं आहे, VIP राहणं, VIP जगणं, VIP खाणं, VIP झालं सगळं, कुणामुळं? हे बाबासाहेबानं दिलं, हे बाबासाहेबानं. जय भीम मित्रांनो.